दादर गावची यात्रा जल्लोषात साजरी. श्री कालभैरव व आई गावदेवीच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पेण तालुक्यातील तीर्थक्षेत्र समजल्या जाणाऱ्या दादरगावची यात्रा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. दादरगावचा धनी श्री कालभैरव व आई गावदेवी मातेच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी अलोट गर्दी केली होती. गावात अनेक मंदिरे असल्यानं भाविकांनी प्रत्येक मंदिरात जाऊन देवी देवतांचे व कुलदेवतांचं दर्शनही घेतलं. दुपारी श्री कालभैरवनाथाचा लेपा काढण्यात आला होता. भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी श्री काळभैरव व आई गावदेवीचं दर्शन घेऊन भाविकांच्या समवेत लेपामध्ये सामील होऊन स्वतः डोक्यावर लेपा घेतला होता. या लेपामध्ये तरुणांसह महिला वर्ग व ज्येष्ठ मंडळी नाचत मनमुराद आनंद घेत होते. दादरगावच्या यात्रेसाठी पेण तालुक्यासह इतर तालुक्यातून तसेच खास करून मुंबई कांदिवलीवरून अनेक नागरिक मोठ्या संख्येनं यात्रेला येतात. संपूर्ण दादरगाव यात्रेनिमित्त गजबजलेला असतो. मोठे मोठे पाळणे, लहान मुलांसाठी छोटी रेल्वे, छोटे पाळणे, होडी तसेच खेळण्याची स्टॉल, मिठाईची स्टॉल असतात. यात्रेचं खास आकर्षण म्हणजे प्रत्येक ग्रुप व मंडळाचे वेगवेगळे टी शर्ट व रुमाल लावून गावभर मस्ती मजा करत फिरणे. दादरगावची यात्रा एकूण 3 दिवस भरत असते. पहिल्या दिवशी श्री कालभैरवनाथाचा लेपा काढण्यात येतो, तर दुसऱ्या दिवशी आई गावदेवी मातेची पालखी आणि तिसऱ्या दिवशी यात्रेची सांगता होते.